कुत्रा हा इमानी प्राणी आहेच, पण त्याचबरोबर माणसाचा सच्चा मित्रही आहे. कुत्र्याने संकटातून मालकाची सुटका केल्याची आतापर्यंत आपण अनेक उदाहरणे पाहिली आहेत. पुण्यात राहणाऱ्या डॉक्टर रमेश संचेती यांच्यासाठी त्यांनी सांभाळलेला कुत्राच देवदूत बनला. ब्राउनीने रमेश संचेती यांचे शेजारी अमित शहा यांना सतर्क केले नसते तर कदाचित रमेश संचेती आज या जगात नसते. पण ब्राउनीने दाखवलेल्या हुशारीमुळे रमेश संचेती यांचे प्राण वाचले. पुणे मिररने दिलेल्या वृत्तानुसार 23 जानेवारीला बुधवारी रमेश संचेती यांना अंशतः पक्षाघाताचा आणि मायनर हृदय विकाराचा झटका आला. त्या दिवशी दुपारी 12:30च्या सुमारास शहा यांनी ब्राउनीला जेवण भरवण्यासाठी आणले होते, पण ब्राउनी काही खात नव्हता. तो सतत संचेती यांच्या बेडरूमच्या खिडकीच्या दिशेने जात होता. काहीतरी चुकतंय हे शहा यांच्या लक्षात आले. शहा यांनी बेडरूमच्या खिडकीची फट होती, त्यातून आत पाहिले तर संचेती हे जमिनीवर कोसळलेले होते. शहा यांनी लगेच दरवाजा उघडला व संचेती यांना त्यांनी रुग्णालयात दाखल केले. ब्राउनी सतत त्याचे पुढचे पाय खिडकीला लावण्याचा प्रयत्न करत होता. सुरुवातीला मला नेमकं तो काय करतोय ते लक्षात येत नव्हतं. जेव्हा मी पुढे जाऊन बघितलं तेव्हा डॉक्टर जमिनीवर पडलेले होते, असे अमित शहा यांनी सांगितले. घटनेच्या वेळी रमेश संचेती एकटेच घरात होते. त्याची पत्नी मुंबईला गेली होती. मुलगा पुण्याजवळच्या बावधन येथे तर मुलगी अमेरिकेत होती. संचेती आणि शहा 16 वर्षांपासून ब्राउनीचा सांभाळ करत आहेत. ब्राउनी पिल्लू असताना त्यांच्या सोसायटीत आले होते. आज ब्राउनीमुळे डॉक्टर संचेती यांचे प्राण वाचले. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा Prime News Marathi.